बघा, म्हणते बुवा म्हणतं बाई यांनी काय खदलवलं नाही. तू नाहीच खदलवलीस तर नाहीच बोलणार ना. हा, आता पुढच्या वर्षी बाई बदलवा आणि मला ठेवा. मला ठेवणार ना नक्कीच ना? हा बस. बघा काय म्हणायचंय, एक शेर घेतो चांगलाच मस्त. मला वाटलं होतं आज नवीन काहीतरी गाऊन जाईल, अहो त्याच्याने या साखरपे गावात आपल्या दोघांचा इतिहास घडवून जाईल. मला वाटलं होतं रसिका ही नवीन काहीतरी तुम्हाला देऊन जाईल, पण हा स्वप्नील बुवा आज दिला शब्द शब्दात रडून जाईल. तो स्वप्नील दादा त्यांचा हसतोय बघा कीबोर्डवाला, माझी बारी बघायसाठी नक्की येतोय तो. मग भलताच नखरा या वैदही शेलारचा आहे, इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे. इथे गायलेला सारा अभ्यास यांचा चोरीचा आहे. आणि नादा लागू नको वैदही, हा स्वप्नील थोरे काटा बोरीचा आहे. असा तुझ्या ढुंगणाला टोकन चोरत बशी. हा, म्हणून बघा काय म्हणायचंय, आज तुझी अन माझी टक्कर या साखरपे गावात आहे. हे रसिक बघणार आहे किती दम तुझ्या नावात आहे. तुझी मस्ती आज मी सारी इथे जिरवणार आहे. आणि हा स्वप्नील बुवा तुला इथे रडून जाणार आहे. अहो शेलार बुवा आणि वैदही, मला कमी समजू नको आज. हे आलेलं रसिक बघणार आहे कोण कोणाची मोडतोय खाज. अगं वैदही, या साखरपे बघ, साखरपे गावात मला दे तू ठसन, आणि नाही दिलीस जर ठसन तर तुमच्या दोघांच्या मी उराव बसन. म्हणून पोरीला बोर पिकलाय चालाय, नको पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठुका. साधू नकोस तू असा मोका, साधू नकोस तू असा मोका, शेवटी भेटेल तुला काळा भोका. नको पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठुका. पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठुका. पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठुका. पोरी ग करू चुका, किती जणांना अजून लावशील ठुका.
नकोस तू असा मोठा, साधू नकोस तू असा मोठा, शेवटी भेटेल तुला काळा खोटा. पोरी तू करू चुका, किती जणांना अजून लावशील चुका. पोरी ग करू चुका, किती जणांना लावशील चुका. आणि म्हणते काय, बुवाला झडी लागली म्हणा. आता ही कशाने फुगले ते आम्हाला काय माहिती. कुत्र्याला पेडिग्री देतो ते खातेस की काय? हा, लॅबला देतो ना आपण, की प्रत्येक बारीत बोलतो, जो जाडा माणूस असेल त्याला. तिला लावलं वाटतं शेलार बुवानी कुत्र्याची पेडिग्री. म्हणून बघा दुसरं काय घेतं आणि काय म्हणते, ह्याचं दुसऱ्या बायांवरती लक्ष. तुझ्या माहितीसाठी सांगतो, यंदा काय पण होऊ दे, रजिस्टर करीन, पण लग्न करणार आहे 100%. आणि तुला सुद्धा माहिती आहे. हा, माझी सखू तुझ्याजवळ बोलते ना, बोलते ना, बोलते हिच्याजवळ. हा, म्हणून बघा, शब्द मोठे तलवारीचे, आज त्यानेच बारी सजवायची. या वैदईला रणात लाजवायची, लाजवायची नाही ना, या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची. या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावाची गाजवायची. शब्द मोठे तलवारीचे, शब्द मोठे तलवारीचे, आज त्यानेच बारी सजवायची. या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची. या वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावची गाजवायची.
वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावात गाजवायची. वैदईला रणात लाजवायची, बारी साखरपे गावात गाजवायची.
बघा, थकून बागून घरी गेल्यावर तिचा लागतोय पटकन डोळा, डोळा, डोळा. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार हांतरुण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार हांतरुण करते ओला.
रात्री लाईट गेल्यावर
वैदही शेलार हांतरुण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार हांतरुण करते ओला. थकून बागून घरी गेल्यावर, थकून घरी गेला, तिचा लागतोय पटकन डोळा डोळा डोळा. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार अंथरूण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार अंथरूण करते ओला.
रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार अंथरूण करते ओला. रात्री लाईट गेल्यावर वैदही शेलार अंथरूण करते ओला.
बघा, एक माझा मुखडा घेतोय. पौत बांधायचं गणाला, पौत बांधायचं, त्याच्यावर घेतलंय बघा. कशी आले बघा ही बाय प्रभू रामाला भुलवाया. कशी आले बघा ही बाय प्रभू रामाला भुलवाया. टाकलं कान्ना कापुनी, टाकलं कान्ना कापुनी हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला. टाकलं कान्ना कापून हिच्या भावाला जळवायला, कान्ना कापून हिच्या भावाला जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला
जळवायला, भावाला जळवायला, हिच्या भावाला जळवायला.
आणि एक राजेश निकमचं गाणं आहे बघा बुवांचं, खेड दापोली मंडणगड. पहिली लाईन काय बोलली नाही, तिला ध्रुवपद पण पाठ नाही, डायरेक्ट उचलला. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. बघ, खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरी लांजा राजापूर, रत्नागिरी लांजा राजापूर, परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय माझं कोकण एक नंबर.
खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर. खेड दापोली मंडणगड, चिपळूण गुहागर संगमेश्वर, रत्नागिरीला राजापूर, रत्नागिरीला राजापूर, परशुरामाच्या भूमीत शोभतोय कोकण एक नंबर, परशुरामाच्या भूमीत शोभतोय कोकण एक नंबर.
परशुरामाच्या भूमीत शोभतय कोकण एक नंबर. परशुरामाच्या भूमीत शोभतय कोकण एक नंबर.
शेवटचं एक गाणं आहे, तिने घेतलेला. खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, अग नवरी नटली, काळूबाई सुपारी फुटली. आता हिलाच नवरी बनवा. हा बाऱ्या करून दमली आता ही, बरोबर ना? जर उशिरा लग्न केलास तर तुझं लग्न होणार नाही, मी तुला खरं सांगतोय. आणि जिचा जास्त मेकअप तिचा लवकर ब्रेकअप, म्हणून मेकअप करून येऊ नको, काली तर कालीच लोकांना दिस. म्हणून काय घेतोय बघा. लोक गर्दीत चढताना कशी झाली होईची घाय, लोक गर्दीत चढताना कशी झाली हो याची घाय, खाली बघितलं नव्हतं काय, स्वप्नील बुवांच्या दिलं सामानाव पाय. आता सामान माझं, मी तर आलो कधी, लोक सगळी इथं बसले, सामान माझं आतमध्ये, नंतर आम्ही सामान बाहेर काढा, कशी लोक पाय देतील बघा. त्याच्यावर कटिंग काय देतो बघा. एवढ्या गर्दीत वैदही मी करीत नाही घाय, एवढ्या गर्दीत वैदही मी करीत नाही घाय, काय देशील तू आज तू पाय, काय देशील आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय. एवढ्या गर्दीत वैदही मी करीत नाही घाय, एवढ्या गर्दीत वैदही मी करीत नाही घाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय, काय देशील तू आज तू पाय, सामान तुझ्या गाडीत टाकलं हाय.
काय देशील तू आज.